हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला भाऊ बहिणींनो, मला जेवायचंय आता. काय सांगू, भूक लागली आता. 1 वाजत आली, 1. आणि रात्री काय झालं, रात्रभर कपडे शिवले मी, रात्रभर कपडे शिवले ती. एवढं ही कोपऱ्यात दिसतात का? हो का, ही सारं ब्लाऊज शिवून टाकलेलं आहे, तर कापून टाकल्यात काय, शिवून टाकल्यात काय मसलं. आता आहे ना, जेवण करून परत शिवायचं. जंपार दाजी गेलं तुमचं कामावर. हो का, जेवण करते आता, भूक लागली मला पण. जेवून कपडे शिवायचं काम परत चालू करायचं. डबा भरला तुमच्या दाजीने आणि तो का तसंच ठेवून. तर बटाटा केलाय नाही म्हणून थोडं खाते. थंडी गारठ्याचं जेवण ते जात नाही. रात्री केलता फुलवर. थांबा, फुलवर मला घेऊ द्या. थोडा आहे कढईत, तेवढाच घेते. जेवण करून मग कपडे शिवायचं काम. चपाती करते गरम एक. दिल ने दिल से क्या कहा, सुन जरा, सुन जरा. रात्री रात्रभर चाललं होतं माझं भावा बहिणीनो कपडे शिवायचं काम. काय सांगता, हाय ते बरं हाय, करावं लागतंय परपंचासाठी. आता जेवाय घेतलंय मी बटाट आणि फुलवर, जेवणार. एवढी चपाती घेते गरम करून. लय झाली चिकार मला तेवढी चपाती. आता एवढ्या ह्याच्यात काय झालंय, थंडीमुळं काय जेवण लवकर करत नाही ना.
म्हणजे जीवच वाटत नाही थंडीच्या दिवसात असं लवकर. लय राडा झालाय किचन वाट्यावर पण. आज बटाटाच करून दिलंय तुमच्या दाजीला. बटाटे की सब्जी. ही रात्रीची चपाती आहे, गरम करावं म्हणलं थोडी, म्हणजे कसं खायला. उलसं कालवून घेते बाय अजून. रात्री काय रात्रभर जागी होती भाऊ बहिणीनं, रात्रभर जम्पर शिवलं. आता रात्री तुम्हाला सांगते गमत, रात्री काय झाली. रात्री म्हणलं 3:30 वाजता लाईव्हला आली, 3:30 वाजता. काय एकटीच जम्पर शिवायचं काम चाललेलं एकटीच. आणि म्हणलं चला लाईव्हला तरी जाऊ. आता असत्यात काय काय जागे, काय काय बहिणी असत्यात जाग्या. मग चला म्हणलं जावं लाईव्हला. काय सांगू भावा बहिणीनो, एक सुद्धा वळखीच नाही. म्हणलं चला चला, बोलली सुद्धा नाही कोणाला, गायब झाली. 2 मिनिटं बघितली वाट बरं का, येतंय का नाही कोण, येतंय का नाही. पण वळखीचं कोण नाही दिसलं का, लाईव्हच बंद करून टाकलं. कन्नडी मधून कमेंट येत होत्या, तेलुगू मधून लय काय काय. म्हणलं आपण रॉंग टाइमला आलो वाटतं लाईव्हला, तसंच दिसतंय म्हणलं काहीतरी. चला, घेतलं जेवायला आता मस्त असा जीवनाचा बेत. चला जेवायला, जेवती आणि कपडे शिवती. इथंच मिशनी बसूनच जेवणार आहे आता मी इथं. म्हणजे मिशनी बसून म्हणजे खुर्चीवर बसणार, बसायला खुर्ची आहे. अयो, कंबाट ना कंबाट दुखतंय, काय सांगू भाऊ बहिणीनो, लई ही झालं व माझं अवस्था.
तर ही अरे अरे अरे, जम्पर शिव शिव पिकळून गेली मी. रात्री 10 जम्पर मी कापल्यात अस्तराचं आणि शिवलं किती तुम्हाला सांगते. कापायलाच गेला माझा बराच टाइम. जेवा या भावा बहिणींना. तुकडं तुकडं करायचं आणि ती परत जोडायचं, सोपं आहे का? लय जीवाला त्रास. मान ना मान दुखते. काय गडबडीत जेवायचं, झालं परत काम चालू रातून दिवस. चला जेवाय चला सगळ्यांनी. परत म्हणचाल पूनम ताईनं जेवाय बोलावलं नाही. 1 वाजत आली. जंपराच्या हात शिलाई हुक करत करत लाईव्ह घेतलं होतं मी रात्री, बंद केलं मी लगेच. 2 मिनिटं वाट बघितली बरं का. ओळखीचं कोणी दिसेना म्हणून बंद करून टाकलं. आता आपल्यात आहे ना भाऊ बहिणींनो, नवीन पदार्थ नसतात. हीच वांग, बटाट, फुलवर, वाटाणं, हरभरा असंच. म्हणजे आवडीनं खायचं पदार्थ हेच आपलं.
सगळे खात्यात आवडीनं. बटाटा बी खायला चांगला लागतो, पण वाताळ असतं. विषय असा आहे. बटाट्याने वजन वाढतं. ज्याची तब्येत कमी आहे ना त्यांनी खात जावा. माझी लय कमी होती पहिली तब्येत. 30-35 किलो वजन होतं माझं पहिलं. आता बा कशी झाली. गबरगंडा. चला भाऊ बहिणींनो, करते जेवण आता. कपडे शिवायच्यात मला अजून.
हो का, असा बेत आहे. हिरव्या मिरचीचा फुलवर बटाटा. एक नंबर लागतो खायला हिरव्या मिरचीचा फुलवर पण, आणि भातात पण एक नंबर लागतो. बाय बाय करते आता सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही काय काय बेत बनवला सांगा तुमच्या पूनम ताईला.